नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण मस्त सुटसुटीत असा वाटाणा टाकून आपण भात बनवणार आहे. चला आपण तयारीला लागू. यासाठी मी तांदूळ घेतले आहेत आणि हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण हे तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेऊया आणि असंच पाण्यात भिजत ठेवूया नंतर शेवटच्या धुण्याच्या वेळेस. चला आता आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला बटाटा घ्यायचा आहे आणि बटाटा कट करून घ्यायचा आहे, कारण भातामध्ये बटाट्याने खूप छान अशी चव येते भाताला. आपण हे बटाटा कट करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन तीन पण बटाटे घेऊ शकता. तुम्ही भाताचं प्रमाण किती आहे त्याच्यावर, तांदळाचं प्रमाण किती आहे त्याच्यावर डिपेंड करतं. मी साधारणतः अर्धा किलो तांदूळ घेतले होते. त्यानंतर आपल्याला कांदा असं सालपट काढून कांदा पण आपल्याला कट करायचा आहे. तुम्ही हवा असेल तर उभा पण कट करा, नाहीतर तुम्हाला आडवा पण तुम्ही कट करू शकता. त्यानंतर मिरची स्वच्छ धुवून आपण मिरची पण कट करून घ्यायची आहे. आता मी इथं मिरची कट करून घेतलेली आहे. तुम्ही हवा असेल तर तिखट करायची असेल तर अजून करू शकता. त्यानंतर मी सिमला मिरची कट केलेली आहे. आता सिमला मिरची आपण कट करून घेऊया. सिमला मिरचीमध्ये पण खूप छान अशी सिमला मिरचीमुळे चव येते. आता सिमला मिरची कट करून झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर, ही देशी कोथिंबीर आहे आमच्या रानातली. आता ही देशी कोथिंबीर पण आपण कट करून घेणार आहोत. कोथिंबीर कट करून झालं की आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. मी इथं टोमॅटो कट करायला घेतला आहे. आता आपण टोमॅटो कट करून घेऊया. आता इथे मी टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी वाटाणा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो कट केलेला आहे. कोथिंबीर, बटाटो, कांदा, मिरची, ढबू मिरची म्हणजे सिमला मिरची आहे आणि तमालपत्र घेतलेला आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये इथे लवंग, दालचिनी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यामुळे खूप छान अशी चव येते. त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे मी. तुम्ही इथे साहित्य बघू शकता मी काय काय घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमधून तर कच्चा मसाला बारीक होत नाही, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे वाटण थोडंसं आहे ना ते खलबत्त्यात कुट कुटायचं आहे. सुरुवातीला मी अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेणार आहे, कारण खलबत्त्यामध्ये खूप छान अशी चव येते. इथं मी मिक्सरचा वापर केलेला नाही, कारण खलबत्त्यामध्ये खूप छान अशी चव येते भाताला. इथं फोडणीचा खमंग असा मी आज भात करणार आहे.
तोपर्यंत आपण भिजत ठेवलेला तांदूळ बघू शकतो, खूप छान असा मऊ पडतो. मी इथं तांदूळ हा तुम्ही चांद तारा पण वापरू शकता, नाहीतर लांबता असेल बिर्याणीचा तो पण वापरू शकता. आता तांदूळ भिजलेला आहे, त्यातलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि हा भात मी कुकरमध्ये करणार आहे. आता मी कुकरचा कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. गरम झाला की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आपण तेल टाकून घेऊया कुकरमध्ये. दोन चमचे साधारणतः मी घेतलेले आहेत. एक फुल आहे आणि दुसरा आहे तो हाफ चमचा तेलाचा वापर इथं मी केलेला आहे. तेल गरम झालं की आपल्याला लगेच फोडणीची तयारी करायचं आहे. थोडंसं मोहरी सुरुवातीला टाकायची आहे. मोहरी तडतडले की आपल्याला बाकीचं साहित्य टाकायला हळूहळू सुरुवात करायचं आहे. आता तेल गरम झालं आहे, थोडीशी मोहरी टाकून बघितली होती. त्यानंतर मी एक चमचा मोहरी टाकली. त्यानंतर जिरे अर्धा चमचा टाकलेली आहे. थोडंसं हाताने हलवून घेऊया, म्हणजे जास्त तडतड करते, सगळीकडे तेल व्यवस्थित पणे पसरलं जातं पसरलं जातं आपण कुकर फिरवल्यामुळे. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला मस्त असा तळून घ्यायचा आहे. कांदा तळून झाला की आपल्याला त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे. आपण मिरची टाकून घेऊया. मिरची पण आपल्याला उलताण्याने हलवायची आहे. त्यानंतर मी बटाटा टाकलेला आहे, तोही तेलात परतून घ्यायचा आहे. मिरची, बटाटा, कांदा टाकलेला आहे. हळूहळू एक एक साहित्य आपण टाकायला सुरुवात करूया. त्यानंतर इथं सिमला मिरची बारीक अशी कट केलेली होती, ती सिमला मिरची आता तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच टोमॅटो पण त्यानंतर टाकायचा आहे. हवं तर तुम्ही सगळं एकदम जरी टाकलं आणि तेलात परतलं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण परत हे एका म्हणजे कुकरच्या वाफेमध्ये शिजवणारच आहोत, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित शिजलं जाणार आहे. हे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असं आपण मिक्सरमध्ये सॉरी कुकरमध्ये हलवून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला एक चमचा हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
खूप खमंग असा वास सुटलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला लास्टला काय करायचं आहे, अद्रक लसूण जे आपण खलबत्त्यात कुटून घेतलं होतं ते टाकायचं आहे, कारण सुरुवातीला तेलात टाकलं तर ते करपतं. आणि पुन्हा एकदा आपल्याला एक मिनिट व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे, कारण अजूनही थोडं साहित्य टाकायचं राहिलेलं आहे. तोपर्यंत कच्चा मसाला वगैरे आपण त्याची तयारी करून घेऊया. तोपर्यंत एक मिनिट होऊन जातोय. हे बघा, दालचिनी आणि लवंग आहे ते आपल्याला अख्खीत टाकायचे आहे. तमालपत्र पण टाकायचं आहे. हवं तर तुम्ही याची पूड पण बनवू शकता. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. सुरुवातीला का नाही टाकलं तुम्ही कमेंटमध्ये लगेच कराल. सुरुवातीला ह्यासाठी टाकलं नाही कारण सुरुवातीला टाकलं तर हे करपतं, त्याच्यामुळे मी उशिरा टाकलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये अजूनही तेल आहे. तेलात व्यवस्थित असा तडका लागतो ह्याचा आणि तेलामध्ये व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. नंतर वरून कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा ओला वाटाणा आहे, तो सोलून घेतला होता आणि त्याचे ज्या बिया आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि तेही तेलामध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. खमंग असा वास सुटलेला आहे आपल्याला. तुम्ही ह्याला vegbiriyani पण म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. एक छोटी वाटी मी शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. हे पण शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. खूप खमंग असा आपल्या vegbiriyaniचा वास सुटलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. एकदम सुटसुटीत मोकळं असं हे vegbiriyani होते किंवा मसाला, ह्याला तुम्ही मसाला भात पण म्हणू शकता. आता भिजत ठेवलेले तांदूळ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि गॅसची फ्लेम फुल करायची आहे आता. आणि तुम्ही हवं तेवढं पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता थोडंसं उलताण्याने आपण वर खाली परतून घेणार आहोत.
त्या त्यानंतर आपल्याला पाणी तांदळाच्या एक म्हणजे आपलं बोट जे आहे ना ते कांडीवरती राहील असं आपल्याला म्हणजे एक दोन बोटं पाणी राहील एवढं पाणी आपल्याला ह्या भातासाठी टाकायचं आहे. मसाले भात किंवा व्हेज बिर्याणीसाठी टाकायचं आहे. आता ह्याला आपल्याला एक उकळी आणू द्यायची आहे. ज्यावेळेस उकळी येईल ना त्या त्यावेळेस आपल्याला मिक्सरचं सॉरी कुकरचं झाकण झाकायचं आहे. काय होतं किचनमध्ये कुकर मिक्सर सारखं वापरण्यात येतं, त्याच्यामुळे नाव इकडं तिकडं होतं. त्यानंतर मी इथं एक चमचा मीठ टाकलेलं आहे, मोठं मीठ. छोटं मीठ असेल तर तुम्ही दोन चमचे टाकू शकता, कारण मोठं मीठ आहे ते जास्त खरट असते. आता उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर कुकरचं झाकण आपल्याला लावायचं आहे. आता चांगली खळखळ उकळलं आहे. आता ह्याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तो व्हिडिओ काय मी दाखवला नाही, टाईम जास्त लागेल त्यामुळे. आता ह्याच्यावरची वाफ घालून तुम्हाला आतमध्ये दाखवते की किती मस्त असा आपला व्हेज पुलाव किंवा व्हेज बिर्याणी किंवा मसाले भात एकदम मोकळा सुटसुटीत बनवलेला तुम्हाला दाखवते. खूप छान अशी स्मेल ह्याची वास सुगंध येतो आहे. एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. हा गरम आहे, गार झाल्यानंतर एकदम सुटसुटीत प्रत्येक कण वेगवेगळे होताना दिसतील तुम्हाला. खूप छान असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने खाऊ शकतात. थोडीशी वाफ जाऊ देते, थोडंसं एकदा आपण वरखाली करून घेऊ म्हणजे पटकन खाता येईल. आता मी एका ताटात तुम्हाला सर्व करून दाखवते. खूप छान असा आपला मसाले भात किंवा व्हेज बिर्याणी बनवून झालेली आहे किंवा वाटाणा पुलाव पण बनवून झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.